भाजपाविरोधात सर्व विरोधक एकवटणार, जत नगरपरिषद निवडणुकीसाठी व्यूहरचना, राजकारण तापू लागले. जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत भाजपाविरोधात सर्व विरोधक एकवटणार असे राजकीय संकेत मिळत आहेत. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर विरोधात काँग्रेसचे नेते माजी आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार विलासराव जगताप, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि SANGLI बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे तसेच माजी सभापती प्रकाश जमदाडे यांचा गट एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जत नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने तालुक्याचे राजकारण तापू लागलेले आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या प्रमुख पक्षांसह अन्य पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. कार्यकर्त्यांसमवेत बैठका सुरू आहेत. निवडणुकीची रणनीती आखली जाते आहे. भाजपाला म्हणजेच आमदार पडळकर यांना शह देण्यासाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे. लवकरच भाजपा विरोधी आघाडीचा निर्णय शक्य दिसत आहे. भाजपा विरोधी आघाडी झाल्यास जागा वाटप आणि उमेदवारीची कसोटी आघाडीतील नेत्यांपुढे असणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुरेश शिंदे यांनी आपली तयारी जाहीर केली आहे. नगराध्यक्षपद काँग्रेसकडेच असावे अशी स्पष्ट भूमिका माजी आमदार विक्रम सावंत गटाने घेतल्याचे समजत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला येणार आणि जागा वाटप कसे होणार यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केले झाले आहे. जत नगर परिषदेची निवडणूक एकूण तेवीस जागांसाठी होणार आहे. ही निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित आहे. उमेदवार निवडीवरून या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी संभवतात. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भात नेत्यांची लवकरच गोपनीय बैठक होणार आहे. त्यानंतर आघाडीचा अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. तसेच बैठकीकडे जत तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.